मुंबईत कामासाठी रोज लाखो लोक येत असतात. मराठी ही महाराष्ट्राची आणि मुंबईची मुख्य भाषा आहे. जैसा देश वैसा भेस असं आपण म्हणतो, त्याचप्रमाणे आपण जिथे राहतो तिथली मूळ भाषा आलीच पाहिजे. बरेच जण मराठी बोलण्याचा प्रयत्न करतात, पण काही जण आपल्याच भाषेवर कायम राहतात. मराठी भाषा शिकण्याचा काय त्याचा उल्लेखही करत नाहीत, बघरून वर्तन करतात. मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याच्या घटना गेल्या काही बऱ्याच वर्षात वाढल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thakre यांनी रविवारी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात मराठी भाषा आणि मराठी अस्मिता यावरून पुन्हा वक्तव्य केले. उद्यापासून कामाला लागा. महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही चेक करा. प्रत्येक अस्थापनेत ही बाब तपासून पहा, असे आदेश raj thakre यांनी दिले आहे. राज ठाकरेंचा हा आदेश शिरावर घेत मनसैनिक झडझडून कामाला लागले असून ठाण्यातील मनसे कार्यकर्त्यांची बँकेवर धडक मारली. बँकेतील सर्व व्यवहार मराठीत असणं अनिवार्य करावे अशी मागणी मनसेने केली. बँकेतील व्यवहार मराठीतून झाले पाहिजे असं raj thakre यांनी गुढीपाडवा मेळाव्यात सांगितल्यानंतर मनसैनिक अलर्ट मोडमध्ये आले आहेत. बँकेमध्ये जाऊन मराठी कारभार होत आहे का नाही हे बघा, नसेल तर त्यांना करायला लावा, असा आदेश मनसे अध्यक्ष raj thakre यांनी दिला. त्यांच्या याच आदेशाचे पालन करत मनसे नेते अविनाश जाधव, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरेसह इतर पदाधिकाऱ्यांनी बँकेला निवेदन दिले. Sbi बँकेतील बँक मॅनेजरच्या कॅबिनमध्ये जाऊन जाबही विचारला. बँकेतील कार्यालयात कुठेच मराठी आढळून येत नसल्याचं मनसेने निदर्शनात आणले. बँकेत मराठी मातृभाषा लवकरच बदला, आता हात जोडून येतो नंतर हात सोडून येणार, मराठी दिसली नाही तर मनसे स्टाईल दाखवणार असा इशारा मनसेकडून बँक मॅनेजरला देण्यात आला आहे. तसेच त्यांनी बँक मॅनेजरला निवेदनही दिले. उद्यापासून सर्व बोर्ड मराठीत असले पाहिजे, स्टाफ कामगार देखील मराठी माणसं असली पाहिजे, त्या माणसांनी मराठी बोललं पाहिजे अशी ताकीदही त्यांनी दिली. मात्र हा बदल दिसला नाही तर मनसे सामोरे जाणार असा इशाराही त्यांनी दिला. कर्नाटक बँकेत जाणार होतो, काही बँका बंद आहेत. उद्यापासून पुन्हा सरकारी आणि खासगी बँकेंना निवेदन देणार. मराठीत कारभार झाला नाही तर सर्व बॅनर्स बँकेत आम्ही स्वखर्चाने लावणार. मराठी व्यवहार झाला नाही तर आणि बॅनर जर लावले नाही तर फुकट मार खाल. मराठी माणसाबाबत मराठी खरंच अपमान होत असेल तर आमची लात आणि हात दोन्ही गोष्टी पडतील असा इशाराही मनसैनिकांनी दिलाय. याच दरम्यान वाहतूक शाखेकडून मराठीची उपेक्षा होत आहे. पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावर हुजूरपागा नुमवी शाळेजवळ वाहतुकीचे नियम पाळावेत म्हणून अनेक ठिकाणी फलक लावले आहेत, परंतु हे सर्व फलक इंग्रजीत आहेत. महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे याचा वाहतूक शाखेला विसर पडला आहे का? यामुळे मनसेतर्फे आज 12 वाजता निषेध करण्यात येणार असून त्यांना मराठी भाषेची आठवण करून देणार, याचे फलकही मराठीत लावण्यात येणार आहे.